उपवास म्हटलं की नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर आज आपण न लाटता, तेलाचा वापर न करता, तसेच साबुदाणा अजिबात न शिजवता साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहोत. नमस्कार, Marathi Katta Kitchen मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पापड देखील तुम्ही बघता अगदी तिप्पट असा फुलतो आणि अगदी लहान मुलंही खेळत खेळत हा पापड घालू शकतात, इतका हा घालायला देखील सोपा आहे. लाटण्याची याला अजिबात गरज नाही. वाळवण्याच्या पदार्थांना तेल लावलं की त्याचा एक वेगळाच असा वास येतो, तर याला तेल लावण्याची देखील अजिबात गरज पडलेली नाही आणि पापड देखील पांढरा शुभ्र आणि जाळीदार झालेला आहे. 1.5 कप आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम झालेला आहे. याला आता एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे याच्यावर असणारी जी पावडर असते ती निघून जाते. आता जितका आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला कडकडीत याच्यामध्ये त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. म्हणजे आपण 3 कप गरम पाणी, उकळतं पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. झाकण घालून याला 7 ते 8 तास भिजायला ठेवणार आहोत. हा साबुदाणा 7 ते 8 तास भिजलेला आहे. आदल्या दिवशी रात्री मी हा साबुदाणा भिजायला घातलेला होता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा अगदी शिजल्यासारखा मऊसूद झालेला आहे. इथे मी 4 बटाटे वजनाने साधारण 500 ग्रॅम इतके बटाटे वाफवून घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या साहाय्याने आपण याला बारीक दळून घेणार आहोत. वाटताना याच्यामध्ये जे आपण थोडंफार पाणी घालणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला कोमटच पाणी वापरायचं आहे. कच्च्या बटाट्यांचा याच्यामध्ये अजिबात वापर करायचा नाही. जर आपण बटाटे कच्चे वापरले तर मात्र आपला पापड काळा पडू शकतो, कारण कच्च्या बटाट्याचा हवेशी ज्यावेळी संपर्क येतो त्यावेळी ऑक्सिडेशनची प्रक्रिया होते. हे वाटताना देखील मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता बारीक अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. बटाटा देखील मिक्सरमधून आपण याच पद्धतीने बारीक दळून घेतलेला आहे. दळताना साधारण 2 कप गरम पाण्याचा मी इथे वापर केलेला आहे. गरम पाणी घालण्यामागचं कारण बटाटा आणि साबुदाणा हे दोन्हीही पिष्टमय पदार्थ आहे, म्हणजे याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये स्टार्च असतं आणि स्टार्च असल्यामुळे थंड पाण्यामुळे हे पीठ अगदी अळल्यासारखं होईल आणि आपल्याला पापड घालायला अवघड जातील. साबुदाणा भिजवण्यापासून ते पीठ दळल्यापर्यंत आपण साधारण 5 कप गरम पाण्याचा इथे वापर केलेला आहे. आता इथे आपण चवीनुसार चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर लाल मिरचीचा यामध्ये वापर करायचा नसेल तर हिरव्या मिरचीचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. त्याचप्रमाणे चवीसाठी इथे थोडेसे जिरे देखील घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घालावे, नाहीतर तुम्ही याला टाळू शकता. सर्व मिश्रण आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी एक प्लास्टिकचा पेपर अंथरलेला आहे. आता याच्यावर आपल्याला हे पळीच्या साहाय्याने पापड घालायचे आहेत. तुम्ही याच्या जागी मलमलचा कपडा देखील वापरू शकता.
हे पापड पंख्याखाली अगदी व्यवस्थित सुकतात. 1 ते 2 दिवसामध्ये हे पापड सुकतात. एक दिवस तुम्ही त्याला ऊन देखील दाखवून घेऊ शकता. पापड घालताना तो अगदी पातळ असा घालू नये, नाहीतर वाळल्यानंतर त्याला चिरा पडण्याची शक्यता असते आणि पापड आणखी पातळ होतो. जास्त पातळ पापड डब्यामध्ये स्टोअर करून ठेवताना देखील भुगा होण्याचा जास्त संभव असतो. तेव्हा तुम्ही कोणकोणते पापड बनवलेले आहेत हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असा साधा सोपा पापड नक्की ट्राय करा. सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.